Kalyan Dombivli महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीने नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत जनजागृतीसाठी साक्षरता दिंडीचे आयोजन करण्यात आले. माननीय संचालक योजना महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशान्वये महानगरपालिका क्षेत्रातील सर्व महानगरपालिकेच्या तसेच सर्व व्यवस्थापनाच्या मान्यता प्राप्त शाळांनी केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत महापालिकेच्या शिक्षण विभागातील आपल्या शाळेच्या जवळपासच्या परिसरात दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने नवभारत साक्षरता कार्यक्रमाची जनजागृती मोठ्या प्रमाणात व्हावी त्यासाठी योग्य ते बॅनर, फलक तसेच घोषवाक्य यांचा वापर करून आपल्याला परिसरामध्ये रॅलीचे आयोजन केले, जेणेकरून आपल्या शाळेच्या परिसरात एकही असाक्षर राहणार नाही आणि आढळलेल्या असाक्षरांची लगेच त्यांची नोंदणी करून घेण्यात येणार आहे. साक्षरता दिंडीचे आयोजन करताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची योग्य ती खबरदारी घेण्यात आली, अशी माहिती शिक्षण अधिकारी विजय सरकटे यांनी दिली. ह्याच उपक्रमांतर्गत आज अभिनव विद्या मंदिर पारनाका कल्याण या शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन केले होते. हा दिंडी सोहळा दोन्ही अधिवेशनात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पांडुरंगाच्या पादुकांचे गारवारे मॅडम यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर पांडुरंगाच्या पालखीसह शाळा, महालक्ष्मी मंदिर, गांधी चौक, राम मंदिर अशी दिंडी काढण्यात आली. महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी भजन म्हणत, ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत, पांडुरंगाचा जयघोष करत, ढोल ताशाच्या गजरात लेझिम नृत्य सादर करत हा दिंडी सोहळा पूर्ण झाला. दुपार अधिवेशनात शाळेतील कला शिक्षक श्री सुरावकर सर यांनी आषाढी एकादशीचे महत्त्व सांगताना वारकरी संप्रदायाबद्दल विद्यार्थ्यांना विशेष माहिती दिली. शाळेचे माननीय मुख्याध्यापक गीते सर यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व शिक्षकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न झाला.
अक्षर कळे संकट टळे, गिरू अक्षर होऊ साक्षर, गिरू अक्षर होऊ साक्षर. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा, साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. होऊ साक्षर.